शुभ रात्री सगळ्यांना. चला बघा बघा मस्त आपण राईचं तेल छान गरम झालेलं आहे. हिरवी मिरची लसण बारीक कट केली बघा. तर हिरवी मिरची लसण बारीक कट केलेलं आहे. अरे आवाज बंदी करीये. तर आता हे हे बघा, तर आपल्याला काय बनवायचं सांगू का? हे बघा लागलंय मस्त लसण आणि हिरवी मिरच्या. हां, आपल्याला बनवायची खिचडी. तर हे खिचडी कशी बनवायची, मुगाच्या डाळीची आणि ह्या तांदळाची. तर हे बघा डाळ आणि तांदूळ मिक्स केलेले आहेत मी. जेवढे मी तांदूळ घेतलेत ना तेवढीच मी डाळ घेतली. बुलेटने डाळ जास्त आहे आणि तांदूळ कमी आहेत. तर खिचडी अशी बनवायची. बघा दोन घेतल्यात मी, आता मी टाकून घेते ह्याच्यात. हा झालंय छान. का मस्त तांदूळ धुवून घेतले होते, डाळ तांदूळ. आणि बघा आता मी टाकून घेतले. तर आपल्याला बनवायची छानपैकी अशी खिचडी. तर तो आता रेसिपी टाकत नव्हती बरं का, हळदी टाकते थोडीशी. रेसिपी खरं तर मी टाकत नव्हती, पण टाकली आज थोडीशी, छोटीशी आपली खिचडी बनवते मी. तर त्याच्यासाठी म्हणलं चला घ्यावं टाकून. आणि पाणी जास्त टाकायचं बरं का. हां, खिचडी चिकट अशी आहे ना, सुकी नाही बनवायची, खिचडी असती पातळ. हां, जे आजारी माणूस असते हे असतं ना, तर त्यासाठी खिचडी ही अगदी पातळ अशी बनवायची. आणि ह्याच्यात आहे ना तुपाची धार. आता तूप काय आपल्याकडे नाही आहे, तुम्हाला माहिती आहे आपल्या घराचं काम चालू होतं, त्याच्यामुळं जरा थोडंसं नाही आणलं तूप, आणता येईल तूप, पण तूप टाकल्यावर तर अजून एवढी एक नंबर लागते बघा खिचडी ही. काय नाही टाकलं, हिरवी मिरची, लसण, हळदी आणि नमक. आणि तांदूळ कमी आणि ही डाळ जास्त. कोणची डाळ आहे ही? हिरवी हिरवी डाळ आहे बरं का, मुगाची. हां, हिरवी मुगाची डाळ, कारण इकडं हरियाणामध्ये आहे ना हेच डाळ असते बघा. तर चला जेवढं होईल तेवढा व्हिडिओ काही लई मोठा नाही करणार मी. मस्त छोक लावायचा आणि कढईभर बनवायचं बघा. आता अगदी एक छोटीशी वाटी नसते का फुलपात्र, आपलं बारीक फुलपात्र असतं बघा. हरियाणामध्ये तर नाही आहेत फुलपात्री, पण आपल्या तिकडं महाराष्ट्रामध्ये फुलपात्री आहेत बघा. वाट्या फुलपात्री लग्नामध्ये नाही का देत, पाच पाच वाट्या, पाच फुलपात्री. तर हा त्या टाईपचं फुलपात्र एक घ्यायचं.
तांदळाचं भरून. आणि जी डाळ असते ना मुगाची, ती एक फुलपात्र घ्यायचं मस्त. तुम्ही सपाट फुलपात्र तांदळाचं घेतलं तर फुल भरून डाळ घ्या, जरा जास्तच घ्या डाळ. आणि मग बघा तुम्ही खिचडी अशी बनवून. आता मी ह्याच्यात आहे ना पूर्ण पाणी गच्च भरणार आहे कुकर. आता तुम्हाला दाखवते मी खास फक्त जेवताना आता, हा, कारण व्हिडिओ लय मोठं होतं मग. तर चला या जेवायला. हे बघा दुपारच्या रोट्या पण आहेत. आता काय मी रोट्या बनवल्या नाही. चवळीची भाजी पण आहे आणि ह्याच्या खाली सांडग्याची भाजी आहे, ती मला खायची फक्त बरं का, पोरं काय खात नाहीत. आणि आत्ता बनवलेलं आपण मस्त जस्ट हवा काढते बरं का मी आता डाळ चावळाची खिचडी, डाळ चावळाची खिचडी. आता त्याची हवा काढते मी पहिली आणि मग तुम्हाला दाखवते. चला आता हो का मस्तपैकी उघडते बरं का मी खिचडी. हे बघा अशी खिचडी बनवायची बरं का कवा पण तुमच्या समोर. हे बघा ही आहे खिचडी. तर आता ह्याला असा चम्मच मारायचा, हे बघा असा चम्मच मारायचा आणि अशी पातळ खिचडी बनवायची बरं का. आणि ह्याच्यावर देसी घी तूप टाकायचं. आणि मग आहे ना आजारी माणूस असो, बाळातीन बाई असो, हां कुणाला लहान बाळ असो, लहान मुलांना अगदी एक नंबर खिचडी. हे बघा अशी बघा दिसते, हे बघा ही खिचडी अशी बनवायची बरं का. हे बघा हा अशी, हे बघा अशी मस्त पैकी ही अशी खिचडी, ही झाली खिचडी. तर अशी खिचडी कोण कोण बनवतं ते पण सांगा बरं का मला. हा हे बघा ही आहे खिचडी. तर एक दाखवायचं एक म्हणायचं म्हणजे कसं दाखवायचं तुम्हाला, बनव असेल तर बनवा आणि बनवून खाऊन बघा किती टेस्टी लागते ही. साधी आणि सिंपल आणि कधी एक नंबर. हो का असे पातळ बनवा बरं का, पण कवा पण खिचडी अशीच बनते, हरियाणामध्ये तर अशीच बनते. आता अजूनचं मला काय माहिती नाही कुठं काय बनतं. <laughs> महाराष्ट्रामध्ये तर मी बघितलेली खिचडी आपल्या तिकडं, ती सुकी बनवतात जरा अशी. तर हे बघा आजचं जेवण कसं वाटलं तुम्हाला ते पण सांगा. चला आता भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि दही पण आहे बरं का, पण आता चला दही घ्या सगळ्यांनी काळजी. आणि दही टाकून तर अजून एक नंबर लागतं, पण सगळ्यात पहिलं तर तूप टाका. तर घ्या सगळ्यांनी काळजी. कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा नक्कीच.